Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, धर्मशास्त्रानुसार आपल्या संस्कृतीमध्ये सणांना अतिशय खूप असं महत्त्व दिलं जातं. महत्त्व यासाठी दिलं जातं की हे जे सण आहेत हे यातील बहुतेक जे सण आहेत हे सौभाग्याचे, मांगल्याचे, समृद्धीचे, सौख्याचे असे सण आहेत. त्याचप्रमाणे आता जी येणारी वटपौर्णिमा आहे ही सौभाग्याचं, मांगल्याचं प्रतीक असणारी वटपौर्णिमा आहे. प्रत्येक महिला ही आपल्या पतीसाठी हे व्रत करत असते. त्याचप्रमाणे काही कुमारिकाही हे व्रत करतात. कुमारिका यासाठी करतात की चांगला म्हणजे त्यांना जोडीदार भेटावा, चांगला वर त्यांना मिळावा, यासाठी कुमारिकासुद्धा हे व्रत करतात. काही ठिकाणी कुमारिका करत नाहीत, पण आपल्या शक्यतो महाराष्ट्र भागामध्ये भरपूर ज्या कुमारिका आहेत त्यासुद्धा हे व्रत करतात. तर पहा, आज मी तुम्हाला काही नेम, काही नियम, काही अटी सांगणार आहे किंवा काय घालायचं, काय घालू नये वटपौर्णिमेच्या दिवशी हे सांगणार आहे. कारण पहा, कळत न कळत आपल्याकडनं काही गोष्टी अशा घडतात, त्यामुळे आपल्या सौभाग्यावरती विनाकारण कोणते ना कोणती संकटं येतात. तर ती येऊ नयेत म्हणून आपण कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या, टिकली परिधान करावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी काही माहिती आहे ही धर्मशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार अतिशय प्रभावी आणि 100% नव्हे तर 1001% अनुभवसिद्ध आणि एकदम प्रभावी अशी माहिती आहे. निश्चित ही माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, तर तुमच्या ज्या कोणी रिलेशनमधील असतील किंवा मित्रपरिवारामध्ये असतील सर्वांपर्यंत ही माहिती होता होईल तेवढी शेअर करा, कारण ही माहिती खूप खूप महत्त्वाची आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम आपणाला माहिती आहे की जी ही वटपौर्णिमा आहे, वटपौर्णिमा येत आहे 21 जूनला, म्हणजे शुक्रवारी वटपौर्णिमा येत आहे. आणि वटपौर्णिमेला माहिती आहे की सर्व महिला भगिनी, त्याचप्रमाणे कुमारिका सर्वजण उपवास करत असतात आणि वटवृक्षाची पूजा करून आल्याच्या नंतरच उपवास सोडत असतात. काही भागामध्ये करतात की नाही हे कमेंट्समध्ये मला निश्चित सांगा. तर पहा, अखंड सौभाग्य, अपार सुख संपत्ती लाभावी यासाठी महिला भगिनी हे वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. वटवृक्षासारखेच आपल्या पतीलाही आयुष्य मोठं लाभावं यासाठी ही पूजा किंवा ही व्रत केलं जातं. आपल्याला माहिती आहे की वडाच्या झाडाचं किंवा वटवृक्षाचं जे आयुष्य आहे हे खूप मोठं आहे आणि त्या वटवृक्षासारखंच आयुष्य आपल्या पतीला लाभावं. आपल्याला माहिती आहे सत्यवान सावित्रीची गोष्ट आहे, तेव्हापासून ही जी वटपौर्णिमा आहे ती साजरी केली जाते. अगदी सावित्रीसारखंच आपण आपल्या पतीचे प्राण सुखरूप ठेवावे यासाठी आपल्याला हे व्रत करायचं आहे. आपल्याला या कथेचं महत्त्वही माहिती आहे आणि कथाही माहिती आहे, तरी थोडक्यात सांगते की ज्या वेळेस म्हणजे सत्यवानांचे प्राण यमदूत घेऊन चाललेले असतात त्यावेळेस सावित्री माता त्यांचे प्राण वडाला प्रार्थना करून घेऊन येत असते. म्हणून या वट वटपौर्णिमा ही साजरी केली जाते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता पहा, वटपौर्णिमेचा मुहूर्त कधीपासून स्टार्ट होतो? तो वटपौर्णिमेचा जो मुहूर्त आहे हा सकाळी 7:21, म्हणजे शुक्रवारी सकाळी 21 जूनला सकाळी शुक्रवारी 7:31 स्टार्ट होतो. तर शनिवारी 22 जूनला सायंकाळी 5:37 हा जो मुहूर्त आहे हा संपत आहे. पण आपल्याला जी वटवृक्षाची पूजा आहे ही शुक्रवारीच करायची आहे. तर जर सांगायचं म्हटलं तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी कोणते रंग परिधान करावेत हे सांगणार आहे. आणि निश्चित तुम्ही सर्व माझ्या बहिणी, ताई, भगिनी सर्वजण हेच रंग परिधान करा, ही मला शाश्वती आहे. सर्वप्रथम शुभ रंग जर म्हटलं तर पहा ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणते शुभ रंग सांगणार आहेत ते शुभ रंग जर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला पिरियड होती किंवा मासिक धर्म होता किंवा एखादं सूतक कार्य होतं त्यावेळेस जर तुम्ही ही साडी घातली असेल तर ही साडी पुन्हा घालायची नाही. आता जर सांगायचं तात्पर्य झालं तर बहुतेक महिला भगिनी ह्या वटपौर्णिमेसाठी विशेष करून नवी साडी घेतात, पण प्रत्येकच भगिनीला घेणं शक्य नसतं. मग ती घरातील जी कोणती साडी आहे ती परिधान करते, तेही चालतं, काही हरकत नसतं. फक्त ती साडी परिधान करताना आपण मासिक धर्म असताना किंवा विटाळ सूतक असताना आपण ती साडी परिधान केलेली नसावी, एवढी फक्त एक काळजी तुम्ही घ्या. तर पहिला रंग जो आहे, ज्या रंगाची साडी घालायची ते पहिल्यांदा सांगणार आहे आणि कोणती घालायची नाही ते नंतर सांगणार आहे. पहिला रंग जो आहे शुभ रंग, लाल रंग. लाल रंग आपणा सर्वांना माहिती आहे की लाल रंग हा तीव्रतेचं प्रतीक मानला जातो. त्याचप्रमाणे हिंदू धर्मानुसार उत्साह, धैर्य, सौभाग्य, त्याचप्रमाणे देवी लक्ष्मी मातेला आवडणारा लाल रंग आहे. आपल्याला माहिती आहे की लक्ष्मी मातेला लाल रंग, लाल रंगाचे वस्त्र, लाल रंगाचे कुंकू लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला प्रभावित करण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी लाल रंग अतिशय अतिशय म्हणजे प्रिय असा मानला जातो की लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. म्हणून आपण लाल रंगाची साडी, लाल रंगाची टिकली, लाल रंगाचा शेंदूर, लाल रंगाच्या बांगड्या या दिवशी जर परिधान केलं तर याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि सर्वांकडे लाल रंगाची साडी असते, लाल रंगाच्या वेगवेगळ्या कलरच्या शेडच्या जरी साड्या तुम्ही घातल्या तरीही चालेल, काहीही हरकत नाही. जो पहा, रामभक्त हनुमान महाराज जे आहे, रामभक्त हनुमान महाराज जे आहेत त्यांनाही शेंदुरी व लाल रंग अतिशय प्रिय आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. मंगल कार्यामध्ये शुभ शुभ म्हणजे मंगल कार्यामध्ये हे लाल रंग वापरतात. त्याचप्रमाणे शुभ आयुष्यातील प्रगतीसाठी त्याचप्रमाणे लाल रंग हा आपल्याला माहिती आहे. लाल रंगाचे फुलं, लाल रंगाच्या बांगड्या, लाल रंगाची कोणतीही वस्तू ही लक्ष्मी मातेला, भगवान हनुमान महाराजांना अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की लाल रंगाच्या कमळावरती सुद्धा लक्ष्मी माता विराजित झालेले आपण पाहिलेले आहे. आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पांनाही लाल रंगाचं जे जास्वंदीचं फूल आहे ते अतिशय प्रिय आहे, म्हणून लाल रंगही तुम्ही परिधान करू शकता, काही हरकत नाही. त्यासोबत तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या जरी बांगड्या घातल्या तरीही चालेल. काही ठिकाणी म्हणजे आपल्याकडे शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, तर तुम्ही हिरव्या लाल रंगाच्या जरी घातल्या तरीही चालेल. आता मॅचिंगचा जमाना आहे म्हणून बहुतेक महिला ह्या मॅचिंगच्या बांगड्या घालण्याकडे जास्त आकर्षित होतात, पण नाही, आजच्या दिवशी जर तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घातल्या तर अतिशय उत्तम. आता दुसरा जो रंग आहे तो हिरवा रंग. हिरवा रंग हा बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. म्हणजेच जो हिरवा रंग आहे हा बुधग्रहाला आकर्षित करण्याचं, प्रभावित करण्याचं म्हणजे प्रभावी करण्याचं काम हिरवा रंग करत असतो. म्हणून आपण हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकतो. त्याचप्रमाणे बुद्धीचा कारक मानला जाणारा हिरवा रंग आहे. व्यापार, रंगभूमी किंवा सिनेमा या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला प्रगती करायची असेल तरीही बुधग्रह आपल्या स्ट्रॉंग असणे खूप महत्त्वाचे असते. आणि या क्षेत्रामध्ये आपल्याला बुधग्रह आपल्याला माहिती आहे की यश मिळवून देतं. त्याचप्रमाणे हिरवा रंग ज्यांना आवडतो अशी जी माणसं आहेत ही निसर्गप्रेमी असतात. त्यांना निसर्ग सौंदर्य, फिरणं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पाहणं, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिथं भेटी देणं, निसर्गाशी एकरूप होणं हे त्या व्यक्तींना खूप आवडतं. ते त्याप्रमाणे त्याचप्रमाणे स्वप्नात रमणारी ही लोकं असतात. आता शुभ म्हणजे जर म्हटलं तर हिरवा रंग हा सौभाग्याचेही प्रतीक आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. ज्यावेळेस नववधूला हळद लागते त्यावेळेस हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये शक्यतो. तुमच्याकडे कोणत्या रंगाचं केलं जातं ते कमेंट्समध्ये निश्चित सांगा. म्हणून शुभ कार्याची सुरुवात करताना आपण हिरवा रंग परिधान करत असतो. आता तिसरा रंग जर म्हटलं तर गुलाबी रंग. गुलाबी रंग आपणा सर्वांना माहिती आहे. गुलाबी रंग हा प्रेमाचं, नम्रतेची भावना उत्पन्न करणारा रंग आहे. तर आनंदाचे प्रतीक, त्याचप्रमाणे शांततेचं प्रतीक, आनंदी, शांतता, त्याचप्रमाणे सौंदर्याचं प्रतीक गुलाबी रंगाला मानलं जातं. त्याचप्रमाणे प्रेमाची, मैत्रीची भावनाही गुलाबी रंग प्रकट करत असतो. आता जो एकटेपणा आहे, एकटेपणा आपल्याला कधीही जाणवत नाही. जे लोकांना गुलाबी रंग आवडतो त्या लोकांना कधीही एकटेपणा जाणवत नाही. त्यांना नेहमी त्यांचे मित्रपरिवार वगैरे खूप सारे असतात, म्हणून गुलाबी रंग हा अतिशय प्रभावी मानला जातो. पहा, कार्यशील, सर्जनशील म्हणजे नवनवीन गोष्टींची काहीतरी कल्पना करणे किंवा नवनवीन गोष्टींचा शोध लावणे, नवीन कार्य करणे, नवीन व्यवसाय उद्योग स्थापन करणे, ह्या ज्यांना गुलाबी रंग आवडतो त्या लोकांना हे नवीन नवीन गोष्टी करण्यातही खूप सारी इंटरेस्ट असते किंवा खूप आवड असते. त्यानंतर जर सांगायचं जर म्हटलं तर भगवा रंग, चौथा रंग जो आहे तो भगवा रंग. भगवा रंग हा ज्ञान, त्याग, शौर्य, त्याचप्रमाणे पवित्रता, पावित्र्य या त्याचप्रमाणे सेवाचे प्रतीक मानणारा भगवा रंग आहे. आपल्याला माहिती आहे आपला जो शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो झेंडा आहे किंवा कोणत्याही मंदिरावरती जो झेंडा उभारला जातो हा भगव्या रंगाचा असतो. भगवा रंग हा देवदेवतांना नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांनाही अतिशय प्रिय आहे. आणि हा जो झेंडा आहे आई आपल्या आई अंबाबाईचाही झेंडा जो आहे तो भगव्या रंगाचा आहे. प्रत्येक देवदेवतेचा आपला झेंडा हा भगव्या रंगाचा असतो. आपल्या swami आईचाही झेंडा भगव्या रंगाचा असतो. म्हणून प्रत्येक देवदेवतांना आवडणारा धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये अतिशय प्रभावी, अतिशय पवित्रशाली जो रंग आहे तो भगवा रंग. आपले जे हनुमान बजरंगबली महाराज आहेत त्यांचाही अतिशय प्रिय शेंदुरी रंग जरी म्हटलं तरी चालेल किंवा भगवा रंग हा त्यांनाही अतिशय प्रिय आहे. म्हणून हा रंग पहा अतिशय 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 महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे सूर्योदय व सूर्यास्ताचाही हाच रंग असतो. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस सूर्योदय होतो किंवा ज्यावेळेस सूर्यास्त होतो त्यावेळेसही त्याचा प्रथम रंग हा भगवाच असतो. पहा, अधर्माचा नाश करणारा हा रंग आहे. अधर्माचा नाश करून धर्माचा प्रकाश हा रंग पूर्ण पूर्ण विश्वामध्ये पसरवत असतो. त्याचप्रमाणे अंधकार दूर करून वाईट गोष्टींचाही नाश भगवा रंग करत असतो. म्हणून तुम्ही भगवा रंगही परिधान करू शकता, काहीही हरकत नाही. पाचवा जो रंग आहे तो पाचवा रंग आहे पिवळा रंग. पिवळा रंग आपणा सर्वांना माहिती आहे की भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असणारा जो रंग आहे हा पिवळा रंग आहे. पिवळा रंग भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीलाही पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पहा, आपला जो गुरुग्रह आहे, गुरुग्रह बळकट करण्याचं काम पिवळा रंग करत असतो. तर आपण जर गुरुवारी जर पिवळा रंग परिधान जर केला तर आपला आपला गुरुग्रह हा प्रकट किंवा एकदम स्ट्रॉंग होण्यास मदत होते. अहिंसा, प्रेम, आनंद, ज्ञानाचे प्रतीक. त्याचप्रमाणे अहिंसा, प्रेम, ज्ञानाचे प्रतीक, हिंसा, वास्तुशास्त्रानुसार सौंदर्य, आध्यात्मिकता वाढवण्याचं कामही पिवळा रंग करतो. त्याचप्रमाणे पहा, आकाशी किंवा म्हणजे हे झालं, हे पाच रंग तर खूप प्रभावी आहे. पाच रंग जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही आकाशी किंवा जांभळा रंग जो आहे तोही रंग तुम्ही परिधान करू शकता. फक्त हे रंग परिधान करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला हिरव्या किंवा लाल रंगाच्याच बांगड्या परिधान करायच्या आहेत. टिकली ही लालच असावी. जो शेंदुराचा रंग आहे तो निश्चित आपला लालच असतो, त्यामध्ये काही हे नसतं. पण आता कोणते कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा कोणत्या रंगाची टिकली परिधान करू नये हे मी आता यानंतर सांगणार आहे. तर पहा, जो काळा रंग आहे, काळा रंग आपल्याला माहिती आहे, धर्मकार्य असो, वास्तुकार्य असो किंवा कोणत्याही देवदेवतांची पूजा असो, कोणतीही धार्मिक कार्यामध्ये आपण काळा रंग घालत नाही. काळा रंग हा धर्मशास्त्रानुसार वर्ज्य आहे. कोणतेही पूजापाठ जरी करत असू तरीही आपल्याला काळा रंग घालायचा नाही. अगदी घरामध्ये आपण देवांचीही कोणतीही पूजा जी नित्यनेमाची जी आपली पूजा आहे, नित्य जे आपण देवांना मुजरा, स्वामीला मुजरा वगैरे करतो किंवा नित्य तुम्ही जे काही देवांची सेवा करत असाल त्यामध्ये तुम्हाला काळा रंग घालायचा नाही. कारण काळा रंग घालून तुम्ही कोणती जरी सेवा केली तरीही त्याचं फळ तुम्हाला भेटत नाही. कारण काळा रंग हे नकारात्मकतेचे एक प्रतीक आहे आणि काळ्या वस्त्रामध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेचली जाते, म्हणून आपल्याला काळा रंग परिधान करायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला काळ्या रंगाची टिकली परिधान करायची नाही, काळ्या रंगाच्या बांगड्याही आपल्याला या दिवशी घालायच्या नाही. या दिवशी नाही म्हणता येणार तर कोणतीही तुम्हाला शुभकार्य कोणतंही तुमच्या घरात असो किंवा कोणतीही पूजा पाठ तुम्ही करत असो तर त्यावेळेस तुम्हाला काळा रंग घालायचा नाही. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही, डोक्यामध्ये ठेवा की काळा रंग आपल्याला शक्यतो पूजापाठ करताना घालायचा नाही. त्यानंतरनं जर सांगायचं जर म्हटलं तर टिकली लावायची नाही, बांगड्या घालायच्या नाही, हेही मी तुम्हाला सांगितलं. कारण हे नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेचतात आणि निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास करते. त्यानंतरनं जो सफेद रंग आहे, सफेद रंगसुद्धा आपल्याला घालायचा नाही, कारण सफेद रंग हा विधवा महिलांसाठी समर्पित आहे किंवा विधवा महिला ज्या आहेत त्या शक्यतो सफेद रंग वापरतात, म्हणून आपल्याला सफेद रंग आजच्या दिवशी म्हणण्यापेक्षा कोणतेही शुभकार्य करताना सफेद रंग घालायचा नाही. कारण सफेद रंग हा सौभाग्याचं प्रतीक नाही. तर ज्या विधवा ताई माझ्या बहिणी भगिनी असतील, माफ करा तुम्हाला दुखवण्याचा हेतू नाही, पण जे रियालिटी आहे, जे धर्मशास्त्रामध्ये दिलेलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर शक्यतो सौभाग्याचं लेणं असणारे जे मी रंग सांगितले ते रंगच तुम्हाला परिधान करायचे आहेत. त्यानंतरनं पहा, जो गडद निळा रंग आहे, गडद निळा एकदम डार्क असा निळा, जरा काळपट असा रंग वाटतो पहा निळा, तो सुद्धा आपल्याला परिधान करायचा नाही. एकदम असा निळा जर वेगळा असेल आकाशी वगैरे रंगाचा तो परिधान केला तर चालेल, पण डार्क निळा रंगसुद्धा आपल्याला या दिवशी परिधान करायचा नाही. तर पहा, अतिशय छान सोपी सुटसुटीत अशी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि माझ्या सर्व महिला भगिनींना, माझ्या सर्व ताईंना, मावशांना, आयांना, सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.